श्रद्धा म्हणजे फक्त एक भावना नाही, ती एक अशी शक्ती आहे जी अशक्याला शक्य बनवते. आणि जेव्हा ती श्रद्धा साईबाबा यांच्यावर असते, तेव्हा आयुष्य चमत्काराने भरून जातं. ही आहे आदित्यची कथा, एका साध्या भक्ताची, ज्याचं संपूर्ण आयुष्य साईबाबांच्या कृपेने बदलून गेलं. आज तुम्हीही अनुभवणार आहात की सच्च्या श्रद्धेच्या आधारावर माणूस कसा नव्याने जन्म घेतो. आदित्य एक साधा, शांत स्वभावाचा तरुण. त्याच्या आयुष्यात फार काही गोंधळ नव्हता, पण फार मोठ्या त्याच्या अपेक्षाही नव्हत्या. त्याचं बालपण एका मध्यमवर्गीय घरात गेलं होतं. वडील सरकारी नोकरीत होते, आई घर सांभाळणारी. लहानपणापासून त्याच्या घरात साईबाबांची पूजा मात्र नित्यनियमानं व्हायची. रोज सकाळी आई आरती म्हणायची आणि आदित्यचं त्या चिमुकल्या हाताने बाबांना वंदन करणं हे घरातलं नित्याचं चित्र होतं. आदित्य जसा मोठा झाला तसा त्याचा साईबाबा यांच्यावरील विश्वास वाढत गेला. त्याचे मित्र जत्रा आणि ट्रॅकिंगला जायचे, तरी आदित्य मात्र महिन्यातून एकदा का होईना शिर्डीला जायचा. रेल्वेने, बसने, कधी थकून कधी भुकेने हतबल होऊन, पण तरीही बाबांच्या दर्शनासाठी तो धडपडायचा आणि महिन्याची प्रत्येक वारी तो न चुकता करण्याचा प्रयत्न करायचा. एक दिवस आयुष्यात मोठं वळण आलं. घरात अचानक मोठ्या आर्थिक अडचणी निर्माण झाल्या. वडिलांची नोकरी बंद झाली आणि सगळं घर संकटात सापडलं. शेजारी, नातेवाईक, मित्र कुणीही मदतीला आलं नाही. पण आदित्यचं मन डगमगलं नाही. तो रोज बाबांच्या समाधीसमोर उभा राहून एकच प्रार्थना करायचा, बाबा, तुम्हीच आता माझं सर्वस्व आहात, तुम्हीच काहीतरी करा. जवळजवळ सहा महिने असंच चाललं होतं. आदित्यनं आपलं शिक्षण पूर्ण केलं, पण नोकरीचा कुठेच काही मेळ लागत नव्हता. लोक म्हणायचे, आदित्य, किती दिवस असं चालायचं रे, काही उपयोग नाही रे बाबा. पण आदित्य फक्त हसायचा आणि मनातल्या मनात साईबाबांनाच म्हणायचा, बाबा, तुम्ही जे ठरवलंय तेच मला हवंय. एका गुरुवारी उपाशीपोटी देवळात जाऊन तो बाबांसमोर बसला. डोळे मिटले आणि फक्त एवढं बोलला, तुम्ही पाहताय ना सगळं, माझं काहीतरी करा बाबा, मी थकलोय आता.
आणि त्याचवेळी एक वृद्ध माणूस त्याच्या शेजारी येऊन बसला. तो हसत हसत आदित्यला म्हणाला, आदित्या, संकटं येतात रे तेव्हा आपण कमकुवत होतो, पण बाबा त्यातच आपल्याला नवीन वाट दाखवतात, हे लक्षात ठेव. सबुरी ठेव, श्रद्धा ठेव. आदित्यने डोळे उघडून पाहिलं, पण त्या वृद्ध माणसाचा त्या ठिकाणी पत्ता नव्हता. तो दिवस गेला. काही दिवसात एका ओळखीच्या व्यक्तीने त्याला एका लहान कारखान्यात कामाची संधी दिली. पगार कमी होता, पण त्याला वाटलं ही सुद्धा बाबांचीच कृपा आहे, चला करूया. कामावर जाताना तो रोज एका छोट्याशा रस्त्यावरून जायचा. त्या रस्त्याच्या एका ठिकाणी झोपडपट्टीमधला एक फकीर शांत बसला दिसायचा आणि आदित्य दरवेळी त्याला हात जोडून पुढे जायचा. दिवस हळूहळू बदलत होते. थोडा थोडा पैसा घरात येऊ लागला. आईची तब्येत बरी होऊ लागली. पण नियतीने अजून एक धक्का दिला. एका रात्री उशिरा कामावरून घरी जाताना त्याचा अपघात झाला. रस्त्यावर रक्ताने माखलेला आदित्य एकटाच पडला होता. मदतीला कुणीही नव्हतं. अशा वेळी त्याला वाटलं, बाबा फक्त एकदा सांभाळा. आणि तेव्हा कुणीतरी त्याचा हात घट्ट पकडला. उष्ण, धीर देणारा स्पर्श. त्याला हलकेच उचलल्या गेलं. आदित्यने डोळे उघडले. समोर तोच फाटका फकीर उभा होता. त्याचा चेहरा झळाळत होता. फक्त एकच वाक्य तो बोलला, डरू नकोस, बाबा आहे तुझ्याबरोबर. आदित्य शुद्धीवर आला तेव्हा तो हॉस्पिटलमध्ये होता. त्यावेळी डॉक्टर म्हणाले, कुणीतरी तुला वेळेवर आणलं म्हणूनच तू आज वाचलास, नाहीतर तुझी खैर नव्हती. पण त्या फकीराचा कुठेच पत्ता लागत नव्हता. रुग्णालयामधून घरी आल्यानंतर आदित्यने पुन्हा जास्त श्रद्धेने बाबांची सेवा करायला सुरुवात केली. दररोज संध्याकाळी तो दिवा लावून, फुलं वाहून बाबासमोर बसून मनातच बोलायचा, तुमच्या कृपेनेच मी आहे बाबा, तुम्ही माझ्या श्वासात आहात. काही महिन्यात त्याला चांगली नोकरी मिळाली. घरात पुन्हा आनंद भरून राहिला. आईला देखील त्याने शिर्डीचं दर्शन घडवलं. एके दिवशी आदित्य त्या झोपडपट्टीजवळ गेला जिथे तो फकीर बसायचा. पण त्या ठिकाणी फक्त एक छोटा मातीचा ढिगारा होता आणि त्यावर ठेवली साईबाबांची मूर्ती. त्याने ती मूर्ती हृदयाशी घट्ट धरली आणि त्याचे डोळे अश्रूंनी भरून आले आणि अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी तो म्हणाला, बाबा, तुम्ही तर कायम माझ्यासोबत होतात, मीच कधी कधी विसरलो, क्षमा असावी.
त्या दिवशी आदित्यला एक गोष्ट पक्की उमगली, श्रद्धा आणि सबुरी ठेवली तर बाबा स्वतः धावत येतात, अगदी अदृश्य हाताने आपल्याला सावरायला, आपल्याला मदत करायला, आपल्याला सांभाळायला. आणि साईबाबावर ज्याची भक्ती आहे त्या भक्ताला कधीच कुठली भीती नाही, कारण का साईबाबा हे नेहमी त्या भक्ताच्या सोबत असतात, त्याच्या संकटामध्ये त्याला मदत करतात. आजही आदित्य जिथे जिथे जातो साईबाबांची छोटी मूर्ती त्याच्या खिशात असते आणि तो दरवेळी हसत हसत पुटपुटतो, तुमचा हात धरलेला आहे बाबा, म्हणूनच चालतो आहे मी. तर मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे सांगा. सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा.